आपण कितीही चांगलं काम केलं तरी विरोधक टीका करणारच, पण आपण चांगलं काम करू. सीमेवरील सैनिकांना माझ्या शुभेच्छा. आपण आता महाशक्ती झाले आहोत. घरात घुसून मारतो. आध्यात्मिक शक्तीमुळे आपण पाकिस्तानला धडा शिकवू शकलो, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. जालनातल्या भाटेपूर येथे अंगावर वीज पडून एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाला असून विठ्ठल गंगाराम कावळे असं मयत शेतकऱ्याचं नाव आहे. भाटेपूर येथील शेतकरी विठ्ठल हा शेतात मान्सूनपूर्व काम करण्यासाठी गेला असता अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाल्याने अंगावर वीज कोसळून विठ्ठल याचा जागीच मृत्यू झाला. कळवा मुंब्रा मतदारसंघातून शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या जवळचे मानले जाणारे 7 ते 8 माजी नगरसेवक यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला असून आगामी निवडणूक पाहता शरद पवार गटात खिंडर पडल्याचे चित्र कळव्यामध्ये दिसून येत आहे. येणाऱ्या काळात आणखी पक्षप्रवेश होणार असल्याचं शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं आहे. बारामती शहर आणि परिसरात काल दुपारी 4 वाजल्यापासून पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची तारंबळ उडाली आहे. अनेक दिवसांपासून बारामती शहर आणि परिसरात पावसाने ओढ घेतली होती. मात्र कालपासून वातावरणात बदल झाला असून सकाळपासून ढगाळ वातावरण होते आणि त्यातच दुपारी पावसाने हजेरी लावली. इगतपुरी शहर व परिसरात जोरदार अवकाळी पावसाची हजेरी लागली. जोरदार हवा आणि विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस कोसळला. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची तारंबळ उडाली, परंतु उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा देखील मिळाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील इसरो येथे संत चोखामेळा यांचा पुण्यतिथी सोहळा दिनांक 10 मे ते 18 मे पर्यंत आयोजित करण्यात आला असून संत चोखोबांच्या जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांच्या वाढीतून शिवचरित्र, छत्रपती शिवाजी महाराज यांचा धगधगता इतिहास कथन केला जात आहे. राष्ट्रीय आपत्ती असल्याने पक्ष विपक्ष विसरून सर्व एकत्र आले होते. जर पाकिस्तानने युद्ध थांबवण्याची आपल्याला विनंती केली तर ज्यांनी संसदेसह इतर ठिकाणांवर हल्ले केले अशा लोकांचं प्रत्यार्पण का मागितलं गेलं नाही?
या दहशतवाद्यांना आमच्या ताब्यात दिल्याशिवाय आम्ही युद्ध थांबवणार नाही असं का म्हटलं नाही? यावेळेस ते असंही म्हणाले, पाकिस्तान आणि काश्मीरचा द्विपक्षीय प्रश्न आहे, यात तिसऱ्याचा हस्तक्षेप आम्ही कधीच मान्य करणार नाही असा स्पष्ट करार झाला आहे. ट्रम्पने धमकी दिली, तुम्ही युद्ध थांबवलं नाही तर मी व्यापार तुमच्यासोबत बंद करेन. या त्यांच्या धमकीला पंतप्रधानांनी उत्तर दिलं असतं तर चांगलं झालं असतं, असं वक्तव्य अतुल लोंढे यांनी केलं आहे. राज्यात सध्या दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा जोरदार सुरू आहे. तर स्वतः शरद पवार यांनी या विषयावर सकारात्मक वक्तव्य केल्याने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. मात्र राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी दोन्ही राष्ट्रवादी अजित पवारांच्या नेतृत्वातच एकत्र आले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. अकोला येथे बोलत असताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर शरद पवार हे पक्षाचे मार्गदर्शक असतील असेही आमदार मिटकरी म्हणाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उदय सामंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीस गेले. उदय सामंत आणि राज ठाकरे यांची ही तिसरी भेट असल्याची बातमी समोर आली आहे. डोंबिवली MIDC Milap नगर निवासी भागात MIDC कडून नाले दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहेत. मात्र पावसाळा तोंडावर आलेला असताना ही कामे अद्यापही संथ गतीने सुरू आहेत, तर काही कामे रखडल्याचे दिसून येत आहे. या नाल्यांच्या कामासाठी काही ठिकाणी पाणी अडवल्याने परिसरातील दुर्गंधी पसरली आहे. मिलाप नगर परिसरात पावसाळ्यात अनेक ठिकाणी पाणी साचते, त्यामुळे या नाल्यांची कामे पावसाळ्याआधी पूर्ण न झाल्यास अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता असून नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागू शकते. पावसाळ्यापूर्वी नाल्यांची कामे पूर्ण करावीत अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अचानकपणे अवकाळी पावसाला सुरुवात झाली. दिवसभराच्या उकाड्यानंतर अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला असून शहरापासून जवळच असलेल्या करमाड येथे गारांसह अवकाळी पाऊस झाला आहे. सोमवारचा बाजार असल्याने अचानक आलेल्या पावसामुळे रस्त्यावर नागरिकांची धावपळ झाली आहे.
जिल्ह्यात कोणत्याही प्रकारच्या खतांचा तसेच बियाण्यांचा तुटवडा पडणार नाही. खरीप हंगामाच्या पूर्वनियोजन बैठकीत पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आदेश दिले असून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. खरीप हंगामाला सुरुवात होत आहे. मेघगर्जनेसह पावसाळा उंबरठ्यावर सज्ज आहे. जिल्ह्यातील खरीप हंगामाची पूर्वतयारी, खतांची उपलब्धता, बियाण्यांची मागणी, तुटवडा यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली आहे. बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. आम्ही निवडणुकीत जो वचननामा दिला त्यास सुरुवात झालेली आहे. टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. लाडकी बहीण योजनेचे पैसे, विकासाला योजना पैसे असे सर्व आपण करतच आहोत. प्रिंटिंग मिस्टेक करणार हे सरकार नाही. आम्ही जे बोलतो तेच करतो. लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केले आहे. यामुळे आमची जबाबदारी आज सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. शेवटी आपल्याला सगळं सांभाळायचं आहे. सगळ्या योजना सुरू ठेवत असताना सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं. गोंदिया शहराला लागून असलेल्या ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कारंजा येथे भर दिवसा 4 लोकांनी 2 तलवारीने जुन्या वादामुळे हत्या केली आहे. महेंद्र याचा पाठलाग करून राहत्या घरापासून काही अंतरावर घरकाम सुरू असलेल्या कॉलममध्ये त्यांच्या डोक्यावरून तलवारीने वार करत त्यांची हत्या करण्यात आली आहे. घटनेनंतर आरोपींनी घटनास्थळावरून पसार झाले आहेत. याची माहिती ग्रामीण पोलिसांना माहीत होतीच. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. तर पोलिसांकडून चारही आरोपींचा शोध सुरू आहे. मुंबईतील प्रसिद्ध अशा सिद्धिविनायक मंदिराच्या नियमात काही बदल करण्यात आले आहेत. सध्या सुरू असलेल्या भारत पाकिस्तानाच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सतर्कता बाळगली जात आहे. आता सिद्धिविनायक मंदिर प्रशासनाने मोठा निर्णय घेतला असून मंदिर प्रशासनाने सुरक्षेच्या कारणास्तव भाविकांना हार आणि नारळ अर्पण करण्यास मनाई केली आहे. या निर्णयाला भाविकांनी सहकार्य करावे असे आवाहनही मंदिर प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.